यानंतर PM Kisan योजनेसंदर्भातील महत्त्वाची बातमी पाहूयात, कारण केंद्र सरकारकडून वारंवार मुदतवाढ देऊन देखील राज्यातील अनेक शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक फार्मर ID काढलेला नाही. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना PM Kisan योजनेचा पुढील हप्ता मिळणार नसल्याची माहिती समोर येते. पहा, केंद्र सरकारनं संपूर्ण देशभरात ॲग्रीस्टॅक नावाचा महत्त्वाकांक्षी डिजिटल प्रकल्प सुरू केलाय. या माध्यमातून शेतकऱ्यांच्या पीक पाहणी, बाजारपेठेतील गरजा, कर्जांची उपलब्धता आणि पायाभूत सुविधा यांसारखी सर्व माहिती एकाच डिजिटल प्लॅटफॉर्मवर संकलित केली जाते. हा प्रकल्प शासन आणि शेतकऱ्यांमधील समन्वय अधिक परिणामकारक करण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. याच ॲग्रीस्टॅक प्रकल्पाअंतर्गत PM Kisan योजनेचे लाभार्थी असलेल्या शेतकऱ्यांसाठी नोंदणी अनिवार्य करण्यात आली आहे. ही नोंदणी सुरुवातीला 31 मार्च 2025 पर्यंत खुली होती. त्यानंतर 5 एप्रिल आणि अखेर 10 एप्रिल 2025 ही अंतिम मुदत ठरवण्यात आली आहे. पहा, आजच 10 एप्रिल असल्यानं हे काम तात्काळ करून घ्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी या मुदतीपर्यंत नोंदणी केली नसेल त्यांना पुढील हप्ता मिळणार नाही, असा स्पष्ट इशारा केंद्र शासनाकडून देण्यात आलाय. राज्यात अंदाजे 1,19,584 शेतकऱ्यांना या नोंदणीमध्ये समाविष्ट करायचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं होतं. मात्र 9 एप्रिलपर्यंत केवळ 91,56,384 शेतकऱ्यांनी नोंदणी केली असून ही आकडेवारी 76.96% इतकी आहे. म्हणजे अजूनही जवळपास 23% शेतकरी नोंदणीपासून वंचित आहेत. नोंदणीची प्रक्रिया आता CSC केंद्र, तलाठी कार्यालय मार्फत केली जाते. नाशिक जिल्हा नोंदणीत आघाडीवर असला तरी काही जिल्ह्यांचा सहभाग तुलनेत खूप कमी आहे. आता या प्रक्रियेच्या अंमलबजावणी तांत्रिक अडचणी, जनजागृतीचा अभाव आणि माहितीची अपुरी पोहोच ही आव्हानं आहेत. त्यामुळे शेवटची तारीख लक्षात ठेवा, 10 एप्रिल असूनही शासनाकडून पुन्हा मुदतवाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु जर ती दिली गेली नाही तर उर्वरित शेतकरी PM Kisan योजनेच्या पुढील हप्त्याला मुकतील. शेतकऱ्यांनी नोंदणीसाठी आपल्या जवळच्या CSC केंद्राला किंवा ती तलाठी कार्यालयाला भेट द्यावी, यासाठी आवश्यक आहे. पहा, आधार क्रमांक, जमिनीचा सर्वे नंबर, बँक खाते क्रमांक आणि मोबाईलवर येणारा OTP. कोणतेही अतिरिक्त शुल्क, कागदपत्र किंवा अडचण येणार नाही. दरम्यान तुम्हीही आपली नोंदणी केली आहे काय? नसेल तर आजच करून घ्या. इतर शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवण्याकरता व्हॉट्सअप शेअर करा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांसाठी ही माहिती उपयुक्त ठरेल. दरम्यान शासकीय योजना, हवामान अंदाज तसेच राज्यातील इतर बातम्या तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.